आता मुलीच्या पालकांना सरकार देणार प्रत्येक मुलीसाठी एक लाख एक हजार रुपये. मुलीच्या आई वडिलांसाठी मोठी फायदेशीर योजना सुरू करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला एक मुलगी असेल आणि दोन मुले असतील तरीही तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि हा निर्णय महाराष्ट्र राज्य सरकारने घेतलेला आहे, ज्यामध्ये मुलीच्या पालकांना जवळपास दोन लाख रुपये मिळणार आहेत. आता तुमच्या घरातील मुलगी ही पहिलीला असो किंवा दुसरीला असो किंवा तिसरीला असो तरीही या योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत किंवा जरी त्या मुलीचं वय अठरा वर्ष कंप्लीट झालं तरीही या योजनेचा फायदा तुम्हाला मिळणार आहे आणि जर तुमच्या घरामध्ये तीन मुली असतील तरीही तुम्हाला पैसे मिळतील असा निर्णय महायुती सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. आणि या योजनेचे फॉर्म देखील कालपासून भरायला सुरुवात झालेली आहे. आता मुलीच्या पालकांना मुलीच्या शिक्षणासाठी आणि पोषण करण्यासाठी सरकार दोन लाख रुपये देणार आहे. हा लाभ मुलींच्या वयानुसार वेगवेगळ्या टप्प्यात देण्यात येणार आहे आणि याचे अर्ज कालपासूनच भरायला सुरुवात झालेली आहे. आता हा अर्ज तुम्हाला कसा भरायचा आहे आणि कुठे जाऊन जमा करायचा आहे, याच्यासाठी काय काय कागदपत्रे लागतात, काय पात्रता आहे हे आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्हाला महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये Whatsapp ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन Whatsappमध्ये जॉईन होऊ शकता. तिथे तुम्हाला सगळ्या योजनांबद्दल सविस्तर माहिती मिळेल. ही योजना राज्यातील संपूर्ण पालकांसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण बऱ्याचशा गरीब घरातील लोकांना त्यांच्या मुलींचे शिक्षण आणि लग्नापर्यंतचा खर्च करता येत नाही. त्या पालकांसाठी ही योजना खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्याच्यामुळे ते आपल्या मुलीचे शिक्षण आणि लग्न थाटामाटात करू शकतात. पण त्या अगोदर या योजनेसाठी तुम्हाला एक अर्ज भरावा लागणार आहे, तरच तुमच्या बँकेमध्ये पैसे मिळणार आहेत. आणि कोणत्या वेगवेगळ्या स्वरूपात या योजनेचा लाभ मिळणार आहे ते आता आपण पाहूयात. महिला व बालविकास विभागाकडून हा फॉर्म भरून घेतला जात आहे. तर हा फॉर्म तुम्हाला कुठे मिळणार आहे याची लिंक देखील देण्यात येणार आहे आणि तो फॉर्म डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून तो फॉर्म पूर्ण भरायचा आहे आणि आवश्यक कागदपत्रे जोडून तो तुम्हाला जमा करावा लागणार आहे. आता हा फॉर्म कसा भरायचा आणि कुठे जमा करायचा याची संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला संपूर्ण बघा. आता हा फॉर्म बघू शकता तुम्ही, जवळपास तीन ते चार पानांचा आहे. आता सगळ्यात वरती पहिलं गेलो आपण तर इथे लिहिलेलं आहे की लाभार्थी तपशील, म्हणजेच पहिले अपत्य, दुसरे अपत्य, जुळे अपत्य. लाभार्थीचे नाव लिहायचे म्हणजे इथे तुमच्या मुलीचं नाव लिहायचं आहे, तिचा आधार कार्ड नंबर लिहायचा आहे आणि खाली लाभार्थ्याच्या पालकांचे यांचे नाव म्हणजेच तुमचं आईचं किंवा वडिलांचं नाव लिहायचं आहे, आधार नंबर लिहायचा आहे आणि इथे मोबाईल नंबर लिहायचा आहे आणि त्याच्या खाली आल्यावर ईमेल I D लिहायचा आहे. इथे दोन नंबरला सध्याचा निवासाचा पत्ता म्हणजेच तुमचा जो सध्याचा पत्ता आहे, ॲड्रेस आहे तो लिहायचा आहे. इथे सगळं घर क्रमांक, क्षेत्र, पोस्ट ऑफिस, जिल्हा, गाव आणि शहराचे नाव, तालुका, पिनकोड हे सगळं लिहायचं आहे. खाली आल्याच्या नंतर भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजेच तुमचा इथे मोबाईल नंबर लिहायचा आहे आणि चार नंबरला असे बघा लिहिलेलं आहे की या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरती वेळी असलेल्या जिवंत अपत्यांची संख्या म्हणजेच तुम्हाला किती मुले आहेत ती सगळं लिहायचं आहे. आणि अर्ज करते की पहिल्या अपत्यासाठी दुसऱ्या किंवा जुळ्या म्हणजेच तुम्ही हा अर्ज कितव्या तुमच्या मुलीसाठी करत आहात हे त्या त्याच्यासमोर टिक करायचे आहे. जर तुम्ही पहिल्या मुलीसाठी करत असाल तर पहिल्या अपत्यासाठी करायची आणि किंवा जर जुळ्या अपत्यासाठी करत असाल तर तिसऱ्या याच्यावर टिक करायची आहे. इथे खाली आल्याच्या नंतर सहा नंबरला बँक खाते तपशील, म्हणजेच इथे तुम्हाला तुमच्या बँकेचे डिटेल्स सगळे लिहायचे आहे. तुमच्या बँकेचा I F S C code, बँकेचे शाखेचे नाव, अकाउंट नंबर हे सगळं लिहायचं आहे आणि तुमचं बँक खातं आधार कार्डची लिंक आहे की नाही हे सुद्धा लिहायचं आहे, तरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. इथे खाली आल्यानंतर सातव्या नंबरला बघा, लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्याच्या लाभासाठी अर्ज केला आहे. जसे की आपण वरती बघितलेलं आहे की मुलींना जवळपास पाच टप्प्यामध्ये या पैसे या योजनेचे पैसे मिळणार आहेत. म्हणजेच हा तुम्ही अर्ज कोणत्या टप्प्यासाठी करत आहात, पहिला टप्पा, दुसरा, ते त्याच्यावर कोण मार्क करायचे आहे. आणि आठ नंबरला बघू शकता तुम्ही की मी याद्वारे प्रमाणित करतो की वरील प्रमाणे नमूद केलेली सर्व माहिती सत्य आणि अचूक आहे आणि ही माहिती खोटी आढळून आल्यास मी स्वतः जबाबदार राहील. म्हणजेच मी जी वरती माहिती भरलेली आहे ही खरी आणि अचूक आहे हे सांगायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमची सही करायची आहे किंवा तुमच्या डाव्या हाताचा अंगठाची इथे निशाण निशाणी द्यायची आहे. आता अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत हे आपण पाहणार आहोत. जर इथे बघू शकता तुम्ही एक नंबरला लाभार्थीचा जन्माचा दाखला, म्हणजेच तुमच्या मुलीचा जन्माचा दाखला तुम्हाला गरजेचा आहे. दोन नंबर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसल्यास तहसीलदार सक्षम अधिकारी यांचा दाखला लागणार आहे. म्हणजे जर तुमचं वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा जास्त नाही आहे तर तुम्हाला तहसीलदार किंवा सक्षम अधिकारी यांच्याकडून दाखला घ्यावा लागणार आहे. तीन नंबरला आल्यावर लाभार्थीचे आधार कार्ड छायांकित प्रत, म्हणजे तुमच्या मुलीचे आधार कार्डची झेरॉक्स द्यावी लागणार आहे. पाच नंबर चार नंबर पालकाचे आधार कार्ड, म्हणजे तुमचं सुद्धा आधार कार्डची एक झेरॉक्स द्यावी लागणार आहे. खाली पाच नंबरला बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजेच पा बँकेच्या पासबुकची पहिल्या पानाची झेरॉक्स द्यावी लागणार आहे. त्याच्यानंतर रेशन कार्ड, पिवळे किंवा केसरी रेशन कार्डची झेरॉक्स द्यावी लागणार आहे. त्याच्यानंतर सात नंबरला आल्यावर मतदान ओळखपत्र छायांकित प्रत, म्हणजेच जेव्हा तुमची मुलगी अठरा वर्षे पूर्ण होईल तेव्हा त्याचं मतदान यादीमध्ये नाव येईल तेव्हा तिच्या मतदान कार्डची एक झेरॉक्स द्यावी लागणार आहे. त्याच्यानंतर आठ नंबरला आल्यावर संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधितचा शाळेचा दाखला, म्हणजेच तुमची मुलगी शाळेत जाते हे तुम्हाला इथं दाखवावं लागणार आहे. त्यासाठी शाळेतून तुम्हाला बोनाफाईड घेऊन तो सबमिट करावा लागणार आहे. आणि नववा कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला इथं द्यावं लागणार आहे. आणि दहा नंबरला अंतिम लाभाकरिता अविवाहित असल्याचा लाभार्थीचे स्वयंघोषणापत्र, म्हणजेच तुमच्या मुलीचं स्वयंघोषणापत्र हवंय की अजून ती अविवाहित आहे, तर ही काही कागदपत्रे लागणार आहेत. आणि तिथून खाली आल्याच्या नंतर अंगणवाडी का सेविका यांनी भरायची माहिती, म्हणजे इथं तुम्हाला काही भरायचं नाही, जो काही फॉर्म होता तो वरच आपण भरायचा आहे. खाली अंगणवाडी सेविका यांनी भरायचा फॉर्म येतो, आपण त्याच्यामध्ये काही करायचं नाहीये. आता हा फॉर्म भरून दिल्याच्या नंतर तुमच्या अकाउंटमध्ये याचे पैसे कशा पद्धतीने जमा होणार आहेत ते आपण पाहूयात. जेव्हा तुमच्या मुलीचा जन्म होईल तेव्हा तुमच्या अकाउंटवर पाच हजार रुपये दिले जाणार आहेत. त्याच्यानंतर जेव्हा तुमची मुलगी पहिलीला जाईल तेव्हा चार हजार रुपये दिले जाणार आहेत आणि जेव्हा तुमची मुलगी आठवीला गेल्यानंतर सहा हजार रुपये आणि अकरावीला गेल्याच्या नंतर आठ हजार रुपये मिळणार आहेत. आणि जेव्हा तिचे अठरा वर्ष कंप्लीट होईल तेव्हा तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार आहेत. अशा पद्धतीने प्रत्येक मुलीला एक लाख एक हजार रुपयांची आर्थिक मदत सरकार करणार आहे. आणि जर तुम्हाला दोन किंवा तीन मुली असतील तर तुम्हाला दोन ते तीन लाख रुपये असे टोटल सरकार देणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलींच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या भविष्यासाठी या सरकारच्या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कॉमेंट करून नक्की विचारा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आमच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट नक्की करा. धन्यवाद.